बातमी आहे Nanded मधली, कारण Nanded मध्ये सध्या अशोक चव्हाण आणि प्रताप पाटील चिखलीकर यांच्यामध्ये काहीसा वाद होताना बघायला मिळतोय. कारण एकीकडे प्रताप पाटील चिखलीकर हे अशोक चव्हाण यांच्या विरोधामध्ये काही वक्तव्य करतायत, तर दुसरीकडे अशोक चव्हाण यांनी देखील त्यांच्या विरोधामध्ये काही वक्तव्य केलेली आहेत. Hadgaon मध्ये झालेल्या सभेमध्ये अशोक चव्हाण यांनी चिखलीकरांवरती टीका केली होती. माझं नाव घेतल्याशिवाय यांना जेवणही जात नाही असं चव्हाण म्हणाले आणि त्यांच्या याच टीकेला आता चिखलीकरांनी प्रत्युत्तर दिलेलं आहे. बघूया.
म्हणजे क्षुल्लक राजकारण जे जिल्ह्यात चालतं ना ते सोडून द्या, ते कधी संपणार नाही. ते चांगलं चाललंय त्याला वाईट म्हणायचं, जे वाईट चाललंय त्याला चांगलं म्हणायचं, खऱ्याचं खोटं आणि खोट्याचं खरं हे कार्यक्रम आहे. आणि निवडणुकीत तर ऊत येतो या गोष्टीत, निवडणूक आली की जास्त, आता तुम्ही ऐकलं महिना दोन महिने हेच चालणार आहे कार्यक्रम. आमचं म्हणणं एवढाच आहे की माझा जिल्हा Maharashtra तल्या टॉप टेन मध्ये माझा जिल्हा राहिला पाहिजे, ही माझी भावना आहे. ते उणे धुणे काढण्यामध्ये तो तसा तो तसा मी तसा, हे काही उपयोग, काहीच उपयोग नाही. जग कुठे चाललं, आपण कुठे चाललो आहे. काही लोकांना माझं नाव घेतल्याशिवाय जेवणच जात नाही, अडचणी काही लोकांची. तर मी काय कधी फिकर करत त्याची काही फिकरच करत नाही.
काही लोकांना माझं नाव घेतल्याशिवाय आता समाधान स्थान नाही. अगोदर वडिली वडिलाच्या पुण्याईमुळे काही लोकांना संधी मिळाली आणि आता माझ्यावर टीका करून संधी मिळवण्याचा प्रयत्न आहे, म्हणून याला मी फारसं महत्त्व देत नाहीये. काही प्रत्येक ठिकाणी असे बगल बच्चे सोडायची सवय लागली, छोट्या छोट्या कार्यकर्त्यांच्या मध्ये आपसात भांडणं लावायची सवय लागली आणि छोट्या कार्यकर्त्यांनी एखाद्या मोठ्या कार्यकर्त्याच्याबद्दल टीका करायला लावायची सवय ही मंडळी करतायत आणि त्याच्यातून आपलं स्वतःचं हित साधतायत.